आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पूर्वसंध्येला योग प्रशिक्षकांचा निषेध. गेल्या पाच महिन्यापासून मानधन नाही, प्रशिक्षकांचा आरोप. Corona काळात अनेक योगा प्रशिक्षकांनी सेवा दिली होती, मात्र आता शासनानं तात्पुरती स्थगिती दिली, त्यामुळे योग शिक्षकांना उपासमारीची वेळ आलेली आहे. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन सर्वत्र योगा दिवस म्हणून साजरा केला जात असतो. आजपर्यंत प्रत्येक काळात योगाचं विशेष महत्त्व राहिलं आहे. Corona काळात प्रशासनाने अनेक योगा प्रशिक्षकांची तात्पुरत्या स्वरूपात निवड केली होती, मात्र आता याचं योग प्रशिक्षकांच्या जागा रद्द केल्याने अनेक योग प्रशिक्षकांवर उपासमारीची वेळ आली आहे. गेल्या पाच महिन्यांपासून अनेक योगा प्रशिक्षकांचं मानधन देण्यात आलं नाही. अशावेळी शुक्रवारी आयुष्यमान आरोग्य मंदिर येथील योग शिक्षकांनी खासदार बळवंत वानखडे यांना निवेदन सादर केलं. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पूर्वसंध्येला याचबरोबर एकवीस जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात काळ्या पोशाखमध्ये निषेध व्यक्त केला जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
आम्ही या संदर्भात आलो आहे की आम्ही सर्व योग शिक्षक अमरावती जिल्ह्यातील तात्पुरत्या स्वरूपात मा शासनाने आम्हाला कामावरून कमी केलेलं आहे, स्थगिती दिली आहे तात्पुरत्या स्वरूपाची. तर आम्हाला शासनाला हेच म्हणायचं आहे की आम्ही जर कधी तुम्ही आम्हाला स्थगिती दिलेली आहे ही यासाठी दिली की दुजाभाव का बरं करत आहे? एकीकडे आम्हाला कमी करून राहिले आणि दुसरीकडे तुम्ही आरोग्यवर्धिनी केंद्राअंतर्गतच महानगरपालिकेच्या नियुक्त्या करत आहेत. आम्ही काय करायचं? आमच्या लेकराचं पालनपोषण कसं होईल? आमचं घर कसं चालेल? आमचा उदरनिर्वाह कसा चालणार? त्या संदर्भात आम्ही याआधी निवेदन भरपूर दिलेले आहेत. म्हणून आज पुन्हा आम्ही बळवंतभाऊ वानखडे यांच्या जवळ येऊन आम्ही आमचं पुन्हा स्मरणपत्र दिलेलं आहे. त्यांना विचारत आहोत की साहेब, आमचं तुम्ही तुमच्या सभागृहामध्ये जाऊन आमचा विषय मांडा आणि आम्हाला पुनर्नियुक्ती द्या. या संदर्भात
आम्ही गेल्या पाच वर्षापासून Corona काळात
वर्षापासून Corona काळातही सेवा दिल्या. एकीकडे म्हणते शासन की योग केल्याने आरोग्य दुरुस्त होते आणि दुसरीकडे आम्हालाच कमी करून राहिले, तर आम्ही काय करावं? शासनाला आम्हाला हे विचारायचं आहे आणि आम्हाला पुनर्नियुक्ती, शासनाला कळकळीचं म्हणणं आहे आमचं की आम्हाला पुनर्नियुक्ती द्या. आमचं उदरनिर्वाह हा याच भरोश्यावर होता. आम्ही आता याच्यानंतर काय करावं हे आम्हाला समजत नाही. सगळेजण असे
ताई, उद्या एक एकवीस जून आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन आहे.
आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जाते. मोदीजींनी काढलेला आहे. आता हा अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जाते. आम्हाला प्रत्येक आरोग्यवर्धिनीमधून प्रत्येक योग शिक्षकाला बोलवण्यात येत आहे की उद्याचा तुम्ही योग दिवस हा साजरा करण्यासाठी या. आता आम्ही तो शासनाला सांगत आहोत की आम्ही हा योग दिवस निषेध म्हणून करत आहोत, शासनाचा निषेध करत आहोत आम्ही, योग दिवसाचा नाही. कारण शासनानं आम्हाला कामावरून कमी केलं. आम्ही एकीकडे आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा करून राहिले आणि दुसरीकडे आम्हाला बेरोजगार केले.
मी शासनाला हेच सांगू इच्छिते की आम्ही उद्या काहीतरी निषेध, काळे कपडे घा घालून आम्ही निषेध करणार आहे. आणि जे की आम्हाला वरून फोन येत आहेत त्यांना आम्ही हेच सांगणार आहे की आम्हाला शासनाने कमी का केलं आहे. आम्ही Corona काळात तुम्हाला खूप मोठी सेवा दिली आहे, तेव्हा आमची जीवाची पर्वा न करता आम्ही तेव्हा तुम्हाला सेवा दिली आहे आणि गेल्या पाच वर्षापासून आम्ही याशी जुळलेलं आहे. तरी तुम्हा तुम्ही आम्हाला त्याचा विचार न करता तुम्ही एकीकडे नवीन जागा काढताय आणि एकीकडे आम्हाला जुन्या योग शिक्षकांना नियुक्त बंद करत आहे, असं तुमच्याकडे भेदभाव कशाला? तर त्याच्यामुळे उद्या एकवीस जूनचा निषेध नाही तर आम्ही शासनाचा उद्या निषेध करणार आहे. काळे कपडे कलर काळे ड्रेस घालून आम्ही सर्व इकडे योग शिक्षकांचा निषेध सांगणार आहे. पूर्ण महाराष्ट्राचा आम्ही उद्या हे करणार आहे.